नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, कमेंट करा छान छान. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शॉर्ट व्हिडिओ खाली छान छान कमेंट करा. माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला ते सांगा. आणि सर्वांचं ताईंचं दादांचं जेवण झालं का आणि कसे आहात तुम्ही सर्वजण? येऊ द्या कमेंट, येऊ द्या पटपट. नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you, thank you so much. मनापासून धन्यवाद तुमचं. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि कशा आहात तुम्ही? सीसीवरून खाली या, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. कमेंट येऊ द्या. जेवण झालं का दादा ताई? नमस्कार नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये. सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि छान छान कमेंट करा.
सोपान चौधरी, सिस्टर आप कहाँ से हो? सोपान भैया जी, मैं सांगोल तालुका से हूँ. नागपुर से हो क्या? मैं नागपुर से नहीं हूँ सोपान भैया जी, मैं नागपुर से नहीं हूँ, मैं सांगोल तालुका से हूँ, सोलापुर जिले से. आप कहाँ से हो? सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. सोपान भैया जी, आप मेरे चैनल पर नए हैं, चैनल को सब्सक्राइब कीजिए. मेरे प्या प्यारी सी सिस्टर, एक काम करो प्लीज़ दीदी. हाँ बोलो सोपान भैया. को उठा. नमस्कार, स्वागत आहे सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये. सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आहात तुम्ही सर्वजण माझ्या लाईव्हवर आणि कसे आहात तुम्ही ताई दादा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सीसीवरून खाली येऊन कमेंट करा प्लीज. करो प्लीज दीदी. क्या करे सोपान भैया, क्या करे हम? मेरा स्कूल टाइम की फ्रेंड कर पलक. क्या कमेंट आ रही है आपकी? नमस्कार सर्व दादांचं आणि ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्व दादांचं ताईचं लाईव्हला लाईक करा. आप से आप सब मेरे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और लाइक को लाइक डन कर दीजिए और मेरे वीडियो आपको कैसे लगते हैं ज़रूर कमेंट में बताइएगा. और अ, कैसे हैं आप, आपका खाना हुआ, कमेंट आने दीजिए. बोला पटपट. सीसीवरचे खाली या मेंबर आणि सर्वजण कसे आहात दादा ताई तुम्ही, सर्वांची कमेंट येऊ द्या.
टॉम, स्वागत आहे दादा माझ्या लाईव्हमध्ये. हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही? या सीसीवरून खाली या, कमेंट येऊ द्या. जेवण झालं का? मराठी आहात का हिंदी आहात? हिंदी में हो क्या मराठी में हो, कमेंट में बताइए. आप मेरे लाइव पे नए हैं, लाइव को लाइक कर दीजिए और चैनल को सब्सक्राइब कर दीजिए भैया. आपकी सपोर्ट की बहुत ज़रूरत है मुझे. नमस्कार सर्वांना, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि छान छान कमेंट येऊ द्या तुमच्या. त्या आहात तुम्ही सर्वजण? जेवण झालं का दादा ताई? सीसी वरती बसून मजा नका बघू, सीसी वरून खाली या आणि कमेंट करा छान छान. हॅलो हाय म्हणत चला, बोलत चला पटपट. Thank you so much. Like done झाले कोणाचं तरी. दीपक, स्वागत आहे दीपक दादा माझ्या लाईव्हमध्ये, तुमचं मनापासून स्वागत आहे. दीपक दादा कुठून आहात तुम्ही आणि कसे आहात? जेवण झालं का दीपक दादा? तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या ताईचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कुठून आहात तुम्ही, तुमची कमेंट येऊ द्या दीपक दादा. चला कमेंट येऊ द्या पटपट, कमेंट येत नाही तुमच्या कोणाच्याच. आप सबकी कमेंट आनी चाहिए और अच्छी अच्छी कमेंट आनी चाहिए. लाइव को लाइक करिए और नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. टॉम भैया और दीपक भैया, आप मेरे चैनल पर नए हैं, चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा. आपके दीदी का वीडियो कैसे लगते हैं ज़रूर बताइए, कमेंट करिए जल्दी जल्दी. घूमिए मत ज़्यादा. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. सर्वांनी सीसीवरून खाली या. सर्वांना कळकळीची विनंती, सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि झालं का सर्वांचं, ताईंचं दादांचं जेवण झालं का? येऊ द्या, कमेंट येत नाही तुमच्या दादांनो ताईंनो, कसं बोलायचं मग? बोला पटपट.
जिंदगी के राहों में रंग जोगन के मेले हैं, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, फिर भी हम अकेले हैं. जिंदगी की राहों में रंग जोगन के मेले हैं. चला सीसीवरचे मेंबर खाली या. नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात तुम्ही? सीसीवरून खाली या प्लीज, त्रास नको देऊ ओ my. सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा ओ my. नवीन असाल तर सतवू नका तुमच्या ताईला. नमस्कार ताई दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट टाका. तुमचं कोणाचं चॅनल असेल तर तुम्हाला नक्की रिटर्न मिळेल सबस्क्राईब. आणि कसे आहात तुम्ही सर्वजण, जेवण झालं का? येऊ द्या कमेंट येऊ द्या. आणि कुठून लाईव्ह जॉईन केले ते पण कमेंटमध्ये सांगा.